नमस्कार, मी आज अंडा कढी बनवणार आहे. अंडा कढी बनवण्यासाठी गरमीला आता आपण कांदा टाकून घेऊया. छोटासा एक का बारीक कांदा कापला मी, एक कांदा चि चिरून घेतला, कांदा टाकून घेऊया. कांदा कसं जास्ती टाकत नाही, त्याच्यामुळं थोडा चिरून घेतला मी कांदा. आपल्या कांद्याचं कसं कलर बदललं बघू शकता तुम्ही. हे बघा, आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. एक मी टोमॅटो चिरून घेतला बारीक, एक टोमॅटो टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. असं परतून घेऊया. खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलं ते मी, खोबऱ्याचं वाटण पण टाकून घेऊया. चांगलं परततं तेलामध्ये. अद्रक लसूण सगळं एकत्र वाटून घेतलंय. एक तुकडा आल्याचा होता, सगळं टाकून वाटून घेतलंय. अद्रक लसूण कोथिंबीर खोबरं एकत्र सगळं मी वाटून घेतलंय. हे बघा, मी दालचिनीचा तुकडा पण टाकलाय, हे तेजपत्ता पण टाकते त्याच्यातच. हे आता आपण सगळं परतून घेऊया ह्याच्याबरोबर, ते पण परतते चांगलं. हे टोमॅटो बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊया. हे बघा, असा आपला मसाला पर परतून झालाय. आपण आता तिखट टाकून घेऊया. हे लाल काश्मीरी तिखट आहे, हे घरचा काळा मसाला आहे. हे धना पावडर टाकून घेऊया, हे जिरा पावडर, हे गरम मसाला. हे आपण सगळं आता चांगलं मिक्स करून घेऊया. थोडासा गरम पाणी टाकून आपण झाकण लावून शिजवून घेऊया हा मसाला. एक दोन मिनटं चांगलं शिजवून घेऊया मसाल्याला. झाकण लावून मस्तपैकी शिजवून घेऊ. चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया ह्याला. चला, आपला मसाला शिजला का बघूया आपण. तर झाकण ठेवलं होतं दोन मिनटं, दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त शिजलाय मसाला. कसं तेल सुटलं साईडने, असं भारी दिसतंय दिसायला.
खमंग वास दरवळतोय घरात. साधी सोपी आपल्या गावठी पद्धतीची अंडा कढी. ही पाच अंडे घेतले मी त्याच्यासाठी कढीसाठी. हे बघा, बघू शकता किती चांगलं तेल सुटलंय साईडनी. ह्या अशा पद्धतीने असाच मसाला भाजून घ्यायचा, असं तेल सुटेपर्यंत. असं जरा तेल सुटलेपर्यंत मसाला भाजला ना तर समजून जायचं की मसाला आपला शिजून रेडी आहे. थोडासा हे वरनं चिकनचा मसाला टाकते, माझ्याकडे हेच मसाला हे टाकते. तुमच्याकडे जे बी मसाला अवेलेबल आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे अंड्याला अशी चीर मारून घ्यायचे, कारण की ह्याच्यामध्ये असा मसाला जातो. हे पूर्ण अंड्याला असं करून घ्यायचं, असा शेप द्यायचा सो सगळ्या अंड्या. हे बघा, आपले अंडे सगळे अशा पद्धतीनं हे करून तयार झाले. हे मसाल्यामध्ये टाकून घेतले. आता ह्याला परतून घेऊया सगळं चांगलं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. ह्याला पूर्ण अंड्याला मसाला लागला पाहिजे. एकत्र करून घेतले मी. एक थोडा वेळ आपण झाकण लावून ह्याला वाफ काढून घेऊया, कारण की सगळा मसाला त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. ते खायला चवीला चांगलं लागते, टेस्ट लागते, भारी लागते हे अंड्यामुळे. हे बघा, बघू शकता, ह्या अंड्यासोबत सगळा आपला मसाला पण शिजला, अंडा पण शिजलाय. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. हे गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. हे बघा, हे असं गरम पाणी टाकायचं. झाकण लावून उकळी काढून घेऊ आपण. हे बघा कसं कट आलाय, तरी कशी आली आहे. हे साधी सोपी पद्धत गावाकडचे हे अंडा कढी बनवून तयार आहे. मला थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ कमी वाटतंय, थोडंसं मी मीठ टाकून घेते. थोडंसं हलवून घेते, असं मीठ टाकून झालंय.
गावाकडची अंडाकडीची रेसिपी बनवून तयार आहे. त्याला आपण गॅस बंद करून घेऊया. आता ह्याच्यामध्येच कोथिंबीर टाकून घेऊ, बारीक चिरलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता किती भारी दिसते दिसायला, प्रतिम लागते खायला, चवीला टेस्टी लागते, भारी लागते. ही अशा पद्धतीची गावाकडची रेसिपी ही अंडा कढीची.